नमस्कार एस पी अॅग्रोटिक प्रायव्हेट लिमिटेड बारामतीतर्फे मी संजीव कुमार शिंदे आज आपण मुक्काम पोस्ट सापडणे तालुका माडा जिल्हा सोलापूर या ठिकाणी डाळिंबाचे बागायतदार मालक श्री भारत सौदागर पवार यांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये उभा आहोत आज तारीख आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आज दिवस आहे रविवार तर आज हे रविवार या दिवशी आपण भारत साहेबांच्या ताळिंबाच्या प्लॉटमध्ये उभा आहोत सलंग हा तिसरा भार आहे आणि एस पी प्रायव्हेट लिमिटेड बारामती या कंपनीच्या माध्यमातून सर्व कंपनीचे जे काही सगळे एन पी के रेंज आणि ऑर्गॅनिक जे प्रॉडक्ट आहेत ते प्रॉडक्ट या प्लॉटसाठी आपण वापरलेले आहेत आपण या व्हिडिओद्वारे पाहू शकता आज हार्वेस्टिंग चालू आहे हा माल चाललेला आहे प्रमाल चालला हा हा माल चालला आहे आंध्र प्रदेशमध्ये आणि पूर्ण झाडच खाली केलेलं आहे आपण बघू शकता या व्हिडिओद्वारे डाळिंबाचा कलर साईज ब्लिजिंग खूप जबरदस्त आहे चांगला आहे एवढ्या खराब वातावरणामध्ये सुद्धा डाळिंबावरती कसल्याही प्रकारचा तेलकट डांबऱ्या खरड्या कुठल्याही प्रकारचा डाग नाही आहे तर आज आपण सुरुवातीला या दाळिंबाचे बागायतदार भारत पवार साहेब यांची ओळख करून घेऊया साहेब तुम्ही तुमचं नाव पत्ता मोबाईल नंबर सांगा माझं नाव भारत सालगर पवार एकदम फोटो सापडणे तालुका मारा जिल्हा सोलापूर मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस एकतीस झिरो सहाशे शहात्तर तर पवार साहेब मला सांगा तुम्ही ते स्पॅग रोडिंगच्या पण आपण औषध सोळा तेपासून या प्लॉटला वापरले हो तर आपण सुरुवातीला कोणती कोणती औषधं वापरली आणि त्याचा काय फरक आपल्याला जाणवला आपण त्यांचं जे झिरो पावन चौतीस परत तर झिरो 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 साठवीस रूट पावडर झिरोझिरो बहात्तर मी वापरले बायोभूष्ट बायो गोष्टर ने अनुपॉवर हे वापरलेलं आहे हो झाडाचे पांढरे मुळे चालण्यासाठी आपण ड्रिपद्वारे रोड पाऊवर गेलेला आहे दहा आपण तीन भावाने दहा दिवसाचे आमचे मी तीन वेळा घेतलेले आहे एस पी गोल्ड वापरलेला आहे तर पवार साहेबांनी एस पी ॲग्रोटेकचे जे जास्त वाढली आणि सरासरी आपण झाडाला अडीचशे तीनशेच्या आसपास सेटिंग झालेलं आहे आणि त्याच्यानंतर सेटिंग झाल्यानंतर आपण यांना एम पी किरेंज दिलेलं आहे झिरो साठ वीस दिलेला आहे झिरो तीन लाख दिलेलं दिलेला आहे झिरो पन्नास दिलेलं आहे झिरो साठ वीस दिलेला आहे बेचाळीस सत्तेचाळीस दिलेला आहे तर पवारसाहेब मला सांगा तुम्ही एस पी आय प्रॉडक्ट वाप तुम्ही आज सर कंपनीवरती देतो तेव्हा आपण तीन वर्ष प्रॉडक्ट वापरता तीन वर्षे तुमचा आवजाजी असं माल निघत आहे तीन वर्षेमध्ये कसल्याही प्रकारचा मालाला टाकणी घेत नाही गेल्या वर्षी तुमचा सगळा टोकळा होता आपला दोन साईज होती तुम्हाला रेट चांगला मिळाला गेल्या वर्षी बाजारभाव थोडे पडले होते तरी सर तुम्हाला भाव चांगला मिळाला आज पण वातावरण खूप साधारण जूनपासून पाऊस चालू आहे आधीमध्ये पडते आहे इथं आसपास जर बघितलं तर बऱ्याच जणांच्या प्लॉटवर चीक केल्या टांबरे लोक हैराण आहेत लोक मोठ्या प्रमाणात रासायनिक वापरतात तर आपण या रसायन प्लॉटला रासायनिक नाही सगळं आपण ऑर्गॅनिक काढत आलेलं नाही तर ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरल्यामुळे बाकीच्या प्लॉट

पूर्ण झाड सगळं खाली करायचं झाडावरती एक किंवा ठेवायचं नाही हा प्लॉट चाललेला आहे आंध्र प्रदेशला तर तुम्ही काय रेट दिलेला आहे हा प्लॉट आंध्र प्रदेशला चाललेला आहे आणि ह्याला झाड खाली शंभर रुपये रेट दिलेला आहे शंभर रुपये किलो रेट दिलेला आहे आणि हे जे प्रॉडक्ट आहे तिथे आम्ही आजकालच्या भागामध्ये भरपूर भागा, भागा काढलेल्या आहेत परंतु हा माल ग्लेजिंग शायनिंग एक नंबर या मालाला मिळालेला आहे आणि हा माल समाधानकारक आणि शेतकऱ्याचं पण आणि व्यापाऱ्याचं पण समाधानकारक होईल असं बल होईल दोघांचं असा हा माल मिळालेला आहे आणि जे शेतकरी आहेत त्यांनी खूप कष्ट करून हा चांगल्या पद्धतीने माल या ठिकाणी आणलेला आहे त्यांना जे कोणी मार्गदर्शन केलं ज्या कंपनीचे औषध वगैरे ते आहेत हे औषधाचा रिझल्ट खऱ्या अर्थाने आपलातून रिझल्ट या बागेवरती आलेला आहे आणि बाकीच्या सुद्धा त्याचा विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे असं जर विचार केला तर बाग ही त्यांना सांगितलं त्या त्यावेळेस त्यांनी ते शेड्यूल फॉलो केलं शेड्यूल फॉलो केल्यामुळे काय झालं सेटिंग चांगलं झालं साईज चांगली झालं तसं विचार जर केला तर ह्या झाडाला अजून पंचवीस दिवस टाईम आहे प्लॉट पहिला अजून आपण जे फळं बघतात साधारण हे फळ आहे साधारण चारशे साडेचारशे पाचशे ग्रॅमपर्यंत साईज आहे ह्या फळाला अजून खूप घडे आहेत हे फळ पूर्ण असं राऊट झालेलं नाही पंचवीस दिवस हा प्लॉट अजून थांबू शकतो अजून साईज मिळू शकते परंतु पॉवर साईज काय म्हटलं की आता पावसाचं वातावरण आहे एकदाच कटून आपलं मोकळं होऊया म्हणून त्यांनी लवकर मात देण्याचा निर्णय घेतला हा प्लॉट सेटिंग झाल्यानंतर प्रोटेक्टिंग कवरनी झाकलेला होता आणि सध्या ऊन्हाचं प्रमाण खूप कमी आहे सूर्यप्रकाश चांगला पडत नाही आणि बाग पण होऊन दोन तीन दिवस झाले जर ऊन चांगलं पडलं असतं आणि पाच ते सहा दिवस जर आपण थांबलो असतो तर ह्या मालाला अजून अजून सगळी शेटिंग सकाळी आलेली असते तर पॉवर साहेबेशर जे ऑलरेट प्रॉलक्ट वापरून तुम्ही समाधान आहात शंभर टक्के मलापासून समाधान आहात त्यावेळी माझ्या भागा मारतात ते सर्व